तर नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय. तर मित्रांनो, आपलं Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपण सांगणार आहोत की शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची सवय लावून घ्या, पाशा पटेल यांच्या वक्तव्यामुळे खळबळ. गेल्या काही दिवसांपासूनच maharashtraत मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. यामुळे अनेक जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा सामान्य नागरिकांना प्रचंड फटका बसलेला आहे व त्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. मात्र या अतिवृष्टीमुळे सगळ्यात जास्त नुकसान हे शेतीचे झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा मागण्या सध्या जोर धरत आहेत. अशातच केंद्रीय कृषी मंत्री मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले आहे. पाशा पटेल यांचं वादग्रस्त विधान नेमकं काय, तर आपण जाणून घेऊया. ज्या पद्धतीने पावसाने नुकसान झालेले आहे ते नुकसान कोणी भरपूर काढू शकेल का? तर काही शेतकऱ्यांचं जेवढेही नुकसान झालं आहे ते भरपूर काढण्याची क्षमता कुणामध्येही नसू शकते, असं विधान पटेल यांनी केले आहे. मात्र सध्या सरकारच्या वतीने आपण नुकसान भरपाई नाही तर मदत करू शकतो. आपण फक्त मदत करू शकतो. जे नुकसान झाले ते भरून काढणं आता शक्य नाही. तुमचं जे नुकसान आता दिसू लागलं आहे त्याची आता आपल्याला सवय करून घ्यावी लागणार आहे, असेही पाशा पटेल यांनी म्हटलं आहे. आता कधी पाऊस जास्त पडून तर कधी कमी पडून हे तसं नुकसान वारंवार होत राहणार आहे. कधी पाऊस न पडून तर कधी तापमान वाढल्यामुळे तर कधी गारपीट झाल्यामुळे किंवा शेतकऱ्यांवर किंवा कधीतरी थंडी वाढल्यामुळे तीनशे पाच दिवसांपैकी तीनशे बावीस दिवस शेतकऱ्यांवर हे संकट येणारच आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, अशी भविष्यवाणी ही पटेल यांनी करून टाकली. केवळ इतकेच नाही तर अतिवृष्टी व आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आता सरकार भरून देऊ शकत नाही, असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हात वर केले. शनिवारी तालुका तेवीस धाराशिव दौऱ्यावर असताना पाशा पटेल यांनी हे वक्तव्य केलं. विजय घाडगे यांनी सुनावले खडे बोल. पटेल पटेल यांच्या वक्तव्यावर shetkari चळवळीतील नेते विजय घाडगे यांनी मात्र संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेता झालेल्या पाशा पटेल यांनी shetkari विरोधी भूमिका घेतली आहे. सोयाबीन आणि कापूस प्रश्नावर पायदिंडी काढणाऱ्या आश पाशा पटेल यांनी जरा स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, असं म्हणत घाडगे यांनी पाशा पटेल यांनी खडबोल सुनावले आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.